हा व्ही एम सी गळ तुम्ही बघू शकताय कोणत्या पद्धतीने सरळ करतो हा, कसा सरळ करतोय त्याचं त्यालाच माहीत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि तुम्ही बघत आहात वारणा रिव्हर फिशिंग. मित्रांनो आज आपण आलेलो आहे इथे फिशिंगसाठी आणि बघू शकताय हा इंद्रा रॉड आहे माझा, मेजर क्रॉप इंद्रा आणि डायवाची R X L T machine आणि त्याला सुफिक्सची लाईन आहे मित्रांनो, एस एफ एक्स अठ्ठावीस एम एम आणि आपला हा लूर वॉटर पॉपर आणि लोकांनाचा सिवेल आहे मित्रांनो. आणि ह्यालाच पुढे आपण लावले लीडर, सत्तर एम एमची लीडर आहे मित्रांनो. हे हे वापरणं भरपूर गजरे ग गरजेचं आहे आणि व्ही एम सी गळ घातलेले आहेत मित्रांनो ह्यासाठी. आणि आज आपण आलो इथं फिशिंगसाठी, बघू शकताय तुम्ही लोकेशन आपलं आणि इथे फिशिंग करणार आहे. आणि आणि व्हिडिओ मित्रांनो स्किप करू नका, कारण आपल्या व्हिडिओमध्ये आपण काय लूर वापरतोय, कोणत्या पद्धतीने वापरतोय, काय करतोय हे बघा बघायला मिळेल तुम्हाला आणि त्या टेक्निकमध्ये तुम्हाला खेळायला बी मिळेल. आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जे आपले नवीन मित्र आलेले आहेत, जॉईंट झालेले आहेत, जे व्हिडिओ बघतात किंवा नवीन शिकाऊ आहेत, त्यांनी तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, कारण आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर माहिती असते, त्याचा फायदा तुम्हाला होईल. व्हिडिओ बघा मित्रांनो, पुढे कास्टिंग करत आहे.
जायचा करत आहे मी. बघू शकताय तुम्ही दुसरी कास्टिंग असं लांब कास्टिंग केली मित्रांनो. मित्रांनो मासा लागलेला आहे, साईज चांगली आहे मित्रांनो, भरपूर मोठ्या साईजचा मासा आहे. धारला खाली चाललाय मित्रांनो, धारला खाली चाललाय मित्रांनो. बघू शकता तुम्ही भरपूर मोठ्या साईजचा मासा आहे मित्रांनो, भरपूर मोठी साईज आहे, लय मोठी साईज आहे मित्रांनो. माशाची मशीळ आहे मित्रांनो. वॉबलरवर आलेला अटॅक झालेला आहे, वॉबलरवर अटॅक झालेला आहे. पहिला फर्स्ट कास्टिंग आणि पहिलाच मासा पहिल्याच कास्टिंगला लागलेला आहे मित्रांनो. आणि धारवर बघतो तुम्ही कसं थांबलाय. धारातून बाहेर घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो आपण याला. बघू शकता तुम्ही ब्लूफिन माशीळ आहे मित्रांनो, हा ब्लूफिन माशीळ फर्स्ट कास्टिंगला बसलेला आहे. यो झटकू नको भावा, झटकू नको. इकडे घेण्याचा प्रयत्न करूया आपण. हुक मारे हुक.
बघू शकता मित्रांनो साईज माशीची. हो, ब्लूफिन माशा, ब्लूफिन माशा आहे मित्रांनो. हा गळ पहिला काढूया आपण. गळ गळ सरळ झालेला आहे मित्रांनो, गळ सरळ झालेला आहे, बघू शकताय. गळ सरळ झालाय, निघालाय गळ. ए बा जाळी आण त्यातली, जाळी जाळी आण, जाळी आण त्यातली. आणि हे लवकर पटकन नाही. खोल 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 ती खोल खोल इकडं खोल.
ग किती मोठा हो.
होय, मागे सर गळ लागतील. अरे रॉडवर पाय ठेवची ना मग तू इकडे पुढे, तू पुढे खोल किती.
हा, पूर्ण खोल रे ते.
हे बरा नाही ना.
ए छडीवर पाय ठेवची ना कोणतर. उघड उघड उघड, सोड.
हम्म. किती किलो आहे हो? किती किलो असणार?
साडेचार.
कुठे मोठे कुठं कोण?
बघू शकता मित्रांनो गळाच काय केलेला आहे अवस्था, गळ सरळ झालेला आहे मित्रांनो माशाला. फर्स्ट कास्टिंगला फर्स्ट कॅच ब्लूफिन मासे. खडशी खडशी म्हणतात मित्रांनो याला. मासा लागलेला आहे मित्रांनो, चांगल्या साईजचा मासा आहे, बघू शकता तुम्ही. चांगल्या साईजचा मासा आहे मित्रांनो, ह्या लागला मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हा मस्त साईज आहे मित्रांनो. गेला गेला. त्याचं जाण्याचं कारण दाखवतो मित्रांनो तुम्हाला मासा. हा व्ही एम सी गळ तुम्ही बघू शकताय कोणत्या पद्धतीने सरळ करतो हा, कसा सरळ करतोय त्याचं त्यालाच माहीत मित्रांनो. व्ही एम सी आपण मासा जाऊ नये म्हणून लीडर लावलेले आहे. व्ही एम सी गळं आहेत मित्रांनो, ही व्ही एम सी गळं, पण हे पण सरळ करून जातोय हा मासा. मित्रांनो बघू शकताय आजची आपली शिकार. आज आपल्याला हा मासा लागलेला आहे. काढून दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
इकडे असं बघा पुन्हा इकडे
बघू शकता मित्रांनो साईज, ब्लूफिन मच्छी हा मित्रांनो. हा बघू शकता तुम्ही साईज, काय साईज, बिग बिग साईज मासा लागलेला आहे मित्रांनो. आणि साईज बघू शकता तुम्ही.
खूपच जबरदस्त आहे तो मित्रांनो. हा बघा मासा, हा कधीतरी बघायला मिळतोय. हा खूप रेअर मासा आहे मित्रांनो. हा सागर भाऊने धरलेला आणि हा लूरवरती घावलाय. बघू शकता किती जबरदस्त मासा आहे मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर पसंत पडला तर तुम्हाला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा चॅनलला मित्रांनो. असंच तुम्हाला चांगल्या चांगल्या माशांची व्हिडिओ बघायला मिळतील. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत एन्जॉय करा मित्रांनो.